आज आपण मोजमापाची परिमाणे किंवा एकके यावर आधारित सामान्य ज्ञानपर प्रश्न पाहणार आहोत. याचे उत्तर देण्यासाठी आपणास पाच सेकंद देण्यात आलेले आहेत. प्रश्न पहिला, विद्युत प्रवाह मोजण्याचे एकक कोणते? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे विद्युत प्रवाह मोजण्याचे एकक अँपिअर हे होय. प्रश्न दुसरा, विद्युतरोध मोजण्याचे एकक कोणते? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे विद्युत रोध मोजण्याचे एकक ओहम हे होय. प्रश्न तिसरा, उष्मांक मोजण्याचे एकक कोणते? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे उष्मांक मोजण्याचे एकक कॅलरी हे होय. प्रश्न चौथा, विद्युत ऊर्जा मोजण्याचे एकक कोणते? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे विद्युत ऊर्जा मोजण्याचे एकक ज्यूल हे होय. प्रश्न पाचवा, खगोलीय अंतर मोजण्याचे एकक कोणते? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे खगोलीय अंतर मोजण्याचे एकक प्रकाशवर्ष हे होय. प्रश्न सहावा, ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक डेसिबल हे होय. प्रश्न सातवा, विद्युत शक्ती मोजण्याचे एकक कोणते? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे विद्युत शक्ती मोजण्याचे एकक वॅट हे होय. प्रश्न आठवा, बल मोजण्याचे एकक कोणते? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बल मोजण्याचे एकक न्यूटन हे होय. प्रश्न नववा, पाण्याची खोली मोजण्याचे एकक कोणते? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पाण्याची खोली मोजण्याचे एकक फॅदम हे होय. प्रश्न दहावा, तापमान मोजण्याचे एकक कोणते? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे तापमान मोजण्याचे एकक फॅरनहाइट किंवा सेल्सिअस सेंटीग्रेड हे होय. प्रश्न अकरावा, कंपनसंख्या मोजण्याचे एकक कोणते? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे कंपन संख्या मोजण्याचे एकक हर्ट्झ हे होय. प्रश्न बारावा, विद्युत दाब मोजण्याचे एकक कोणते?
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे विद्युत दाब मोजण्याचे एकक व्होल्ट हे होय. प्रश्न तेरावा, विद्युत धारकता मोजण्याचे एकक कोणते? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे विद्युत धारकता मोजण्याचे एकक फॅरेडे हे होय. प्रश्न चौदावा, विद्युत प्रभार मोजण्याचे एकक कोणते? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे विद्युत प्रभार मोजण्याचे एकक कुलोम हे होय. प्रश्न पंधरावा, यंत्राची शक्ती मोजण्याचे एकक कोणते? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे यंत्राची शक्ती मोजण्याचे एकक अश्वशक्ती हे होय. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.